हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण या अध्यायाचा दुसरा श्लोक वाचत आहोत आणि आता आपण 7व्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. असे सांगितले जाते की भक्तियोगाचे आचरण इतके परिपूर्ण आहे की मनुष्याला त्याचे परिणाम प्रत्यक्ष अनुभवास येतात. तर आपण जो दुसरा श्लोक वाचला त्याचं भाषांतर एकदा बघूया, म्हणजे त्यात हा शब्द कुठे येतो आहे हे आत्ता उल्लेख केला आहे ते बघूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत, सर्व गोपनीय ज्ञानामध्ये अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे. ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. आणि आता आपण वाचलं की भक्तियोगाचे आचरण इतके परिपूर्ण आहे की मनुष्याला त्याचे परिणाम प्रत्यक्ष अनुभवास येतात, म्हणजे प्रत्यक्ष अवगमम. <coughs> तर ह्याचा अनुभव आपण प्रत्यक्ष घेऊ शकतो. तर जसं आपण आपल्या जीवनात बघतो की आता आपले 2 वाजताची वेळ आहे, सगळ्यांचं भोजन झालेलं आहे. तर जेव्हा आपण जेवतो तेव्हा आपोआपच आपल्याला समजतं की माझं पोट भरलेलं आहे. जो वाढणारा आहे तो काही आपल्याला सांगत नाही की अरे तुझं पोट भरलंय आणि मग आपल्याला समजतंय, असं होत नाही. तर पोट भरल्याचा जो अनुभव आहे तो आपल्या स्वतःला प्राप्त होतो. तसंच आणखीन एक उदाहरण दिलं जातं की एखादा व्यक्ती आहे, त्याला ताप आला आहे, त्याच्यावर वैद्यबुवा योग्य ते उपचार करतात आणि त्याचा ताप हळूहळू कमी होतो आणि त्याला बरं वाटायला लागतं. तर हा बरं वाटण्याचा अनुभव तो व्यक्ती स्वतः प्रत्यक्ष घेत असतो. तसंच भगवान श्रीकृष्णांची भक्ती करण्याचा अनुभव असतो. म्हणजे जसा एखादा व्यक्ती आहे तो रोज नियमितपणे, दृढपणे, निष्कपट भावनेने भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करतो आहे, भक्तांच्या संघामध्ये करतो आहे आणि भक्तांच्या मार्गदर्शनात करतो आहे, तर मग काय आहे, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याच्या भक्तिमय आचरणाचा परिणाम दिसायला लागतो. आपण सगळ्यांनीच हा अनुभव घेतलेला आहे.
तर पुढे वाचते आहे. वास्तविकपणे हा परिणाम प्रत्यक्षात अनुभवास येतो आणि आम्हालाही याचा प्रत्यक्ष अनुभव आहे की जो कोणी श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या पवित्र नामाचे अपराधरहित कीर्तन करीत आहे, त्याला कीर्तन करते वेळी दिव्य आनंद अनुभवास येतो आणि त्वरितच तो सर्व भौतिक कल्मषांपासून शुद्ध होतो. ही वस्तुस्थिती प्रत्यक्ष पाहण्यात येते. तर भगवंतांच्या पवित्र नामाचा अपराधरहित कीर्तन हे काय आहे, आपल्याला शुद्ध करणारं असतं. जसं एक उदाहरण दिलं जातं की एक झाड आहे, त्याच्यावर अनेक सारे पक्षी बसले आहेत आणि आपण त्या झाडाच्या खाली उभं राहून अशा जोरात टाळ्या वाजवल्या तर ते पक्षी आहेत ते भुर्रकन उडून जातात. तसंच आपण भगवंतांच्या पवित्र नामाचं जेव्हा कीर्तन करतो आणि त्या कीर्तनात आपण आपल्या हाताने ताल धरतो, टाळ्या वाजवतो आणि डोलतो पण, असे इकडून तिकडे असे डोलत असतो. तर आपल्या या टाळ्या वाजवल्यामुळे, जसं झाडाच्या खाली टाळी वाजवल्यामुळे पाखरं उडून जातात, पक्षी उडून जातात झाडावर बसलेले, तसे आपण हरिनामात टाळ्या वाजवल्याने आपल्या मनात जे काही पापाचे विचार असतात ते उडून जातात तेवढ्या काळापर्यंत. <clears throat> आणि असंही म्हटलं जातं की आपण जे असे कीर्तनामध्ये डोलतो, मान अशी हलवतो, डोकं हलतं आपलं, तर आपण आपल्या कर्मफळांचा भार डोक्यावर घेऊन जणू काही या जगतात फिरत असतो, अशी एक तुलना सांगितली जाते. मात्र जेव्हा हरिकीर्तनात आपण मग्न होऊन असे डोलायला लागतो, ते पापाचं जे बोचकं आपण डोक्यावर घेतलं आहे, गाठोडं आहे, ते पडून जातं. अशा काही तुलना दिलेल्या आहेत. तर असं हे जे हरिनाम आहे ते आपल्याला शुद्ध करणारं आहे. आणि जसं आपण हे कीर्तन करतो आहे, पापाचे विचार आपल्या मनातनं काही काळासाठी उडून जात आहेत. जसे पक्षी आहेत ते थोड्या वेळाने त्या झाडावर पुन्हा येऊन बसणार, तसं कीर्तन थांबल्यावर थोड्या वेळाने आपल्या मनात जे पापाचे विचार आहेत ते परत येऊन बसतील. आणि म्हणून म्हटलं जातं की सततम कीर्तयंतो माम, भगवंत म्हणतात सतत माझं कीर्तन करा, माझं नामस्मरण करा, माझ्याविषयी चर्चा करा, माझ्यासाठी कार्य करा. तर अशा तऱ्हेने आपण आपलं जीवन जर पूर्णपणे कृष्ण भावना भावित केलं तर काय होतं, हे सगळे जे अपराध करण्याची जी आपली वृत्ती आहे, की कर्मफळं आहेत पूर्वीची, ती सगळी काही नष्ट होऊन जातात. आणि काय होतं आहे इथे, त्वरितच असा व्यक्ती आहे तो सर्व भौतिक कल्मषांपासून शुद्ध होतो. तर अनेक सारे भक्त आहेत, ते स्वतःच्या जीवनातही हे अनुभव त्यांनी घेतलेला आहे की भक्तीत येण्यापूर्वीचे ते आणि भक्तीत आल्यानंतर दृढपणे भक्तीत संलग्न झाल्यावर त्यांच्यात होणारे सगळे जे परिणाम आहेत, बदल आहेत, अनुभव आहेत, ते प्रत्येकानेच जाणलेले आहेत. पुढे वाचते आहे, याशिवाय जो कोणी केवळ श्रवणच नाही तर भक्तीचा प्रचार करण्याच्या प्रयत्नात संलग्न होतो किंवा कृष्ण भावनामृताच्या प्रसार कार्यात मदत करतो, त्याला सुद्धा हळूहळू आध्यात्मिक उन्नतीचा अनुभव येतो. तर स्वतः भगवंतांची सेवा करणं, ही भगवंतांची सेवा म्हणजे आता आपण श्रवणम करतो आहोत, भगवद्गीता वाचन करतो आहोत, भगवद्गीता वाचलेलं ऐकतो आहोत, ही सुद्धा काय आहे, सेवा आहे. भगवंतांच्या अशा विविध सेवा आपण भक्त करत असतो. पण एखादा व्यक्ती आहे तो स्वतः तर भक्ती करतोच आहे, पण इतरांनाही भक्ती करण्यासाठी प्रोत्साहन देणं हे करतो आहे, किंवा एखाद्या ठिकाणी सत्संग सुरू होतो आहे दर आठवड्याला आणि तिथे जाऊन तो प्रचार कार्यात काही मदत करतो आहे, तर काय होणार आहे, त्या व्यक्तीची सुद्धा हळूहळू आध्यात्मिक उन्नती होत जाते. म्हणजे जितकं आपण भक्तिमय कार्य जास्तीत जास्त करू तितकी आपली भक्तीत आणखीन आणखीन प्रगती होत जाते. <clears throat> तर अशा रीतीने आपण जेव्हा भगवंतांच्या सेवेत संलग्न होतो तेव्हा काय होतं, आपण भगवत भावना भावित, कृष्ण भावना भावित हळूहळू होत जातो आणि भगवंतांबरोबरचा जो आपला संबंध आहे त्याची आपल्याला जाणीव व्हायला लागते. भगवंतांप्रतीचं जे आपलं प्रेम आहे, भगवंतांच्या सेवा करण्याप्रतीचं जे आसक्ती आहे, रुची आहे, ती आपली वाढत जाते. तसा आपल्याला अनुभव यायला लागतो. आध्यात्मिक जीवनातील ही प्रगती कोणत्याही प्रकारच्या पूर्व शिक्षणावर किंवा पूर्वपात्रतेवर अवलंबून असत नाही. जसं आपण बघतो बघा की एखादा व्यक्ती आहे, त्याला आता 11वीत जायचं असेल तर त्याला आधी 10वी इयत्ता पास व्हायला लागते, अशा रीतीने. किंवा एखाद्याला डबल ग्रॅज्युएशन करायचं असेल तर पहिले तो आधी ग्रॅज्युएट झालेला पाहिजे. तर अशा प्रकारे काय असतात, ह्या अटी असतात. पण ही जी आध्यात्मिक जीवनातील प्रगती आहे ती कुठच्याही पूर्वपात्रतेवर, पूर्व शिक्षणावर अवलंबून असत नाही. हा मार्ग, हा जो भक्तीचा मार्ग आहे तो स्वतःमध्येच इतका पवित्र आहे की केवळ या मार्गामध्ये निमग्न झाल्यानेच शुद्धीकरण होते. तर जसं आपण उदाहरण बघतो, अजामिल आहे, त्याचा जो 10वा पुत्र आहे त्याचं नाव नारायण ठेवलं होतं. अजामिलाला तर माहिती सुद्धा नव्हतं की मी हे ते सारखं माझ्या मुलाला बोलवतो आहे, नारायण इकडे ये, नारायण जेवलास का, नारायण तिकडे जा, हे कर, नारायण नारायण असं ते बोलतो आहे मी, तर त्याचा काही फायदा आहे हे सुद्धा अजामिलाला माहिती नव्हतं. पण दिवसभर मुलाला तो अशा हाका मारत होता आणि त्यामुळे जन्मभर केलेली जी काही पापं होती ती हळूहळू हळूहळू या भगवन नामाच्या उच्चारणामुळे अजामिलाची पापं आहेत ती नष्ट झाली. तसंच आपण जेव्हा भक्तसंघामध्ये राहून श्रवण कीर्तन करत असतो, भगवंतांच्या सेवा करत असतो, भगवंतांचा प्रसाद खात असतो, तर ही सगळी भक्तिमय कार्य आहेत. आणि त्यात जेव्हा व्यक्ती मग्न राहतो तेव्हा त्याचं शुद्धीकरण होत जातं. असं नसतं कधीच की एखादा व्यक्ती भौतिकदृष्ट्या चांगला आहे, श्रीमंत घरातला आहे, खूप शिकला आहे वगैरे तरच तो भक्ती करू शकेल, असं काही नाही आहे. जसं आपण इथे वाचलं पूर्व शिक्षणावर, तर पूर्व शिक्षण म्हणजे काय आहे, खूप शिकलाय तरच त्याला भक्तीचं सगळं ज्ञान कळणार आहे किंवा तो भक्ती करू शकणार आहे असं नाही. तर ह्याचं उदाहरण एका भक्ताच्या जीवनातच त्यांनी पाहिलं. तो भक्त आहे, तो एका ठिकाणी प्रचार करायला जातो. तर त्यांनी ते भक्त आहेत, त्यांनी सांगितलं की मी तिथे जे मेडिकल बॅकग्राऊंडची लोकं आहेत, म्हणजे डॉक्टर आहेत, नर्सेस आहेत, तर एक हॉस्पिटल आहे, त्याचा एक ग्रुप आहे, तिथे मी भक्तीबद्दल सांगतो, भगवद्गीतेबद्दल प्रचार करतो. तर तिथे नेहमी येणारे जे डॉक्टर होते त्यांनी यायचं बंद केलं. तर मी त्यांना फोन करून विचारलं की तुम्ही आता का बरं सत्संगाला येत नाहीत? तर ते डॉक्टर आहेत, ते म्हटले की ते तुमचं जे तत्वज्ञान फिलॉसॉफी आहे भगवद्गीतेची ती मला काही कळत नाही. पण हे जे भक्त आहेत ते सांगत होते की त्या डॉक्टरांच्या हाताखाली काम करणारी जी एक नर्स आहे ती मात्र त्या सत्संगाला नियमितपणे येत होती आणि लक्षपूर्वक सगळी श्रवण करायची, सगळ्या सेवा करायची. तर त्यामुळे ती नर्स होती ती भक्ती दृढ झाली. पण तिचे वरिष्ठ डॉक्टर होते ते तिच्यापेक्षा कितीतरी जास्त शिकलेले होते, ते मात्र फिलॉसॉफी समजत नाही, भगवद्गीतेचं तत्वज्ञान समजत नाही, म्हणून त्यांनी सत्संगाला येणं सोडून दिलं. तर ह्याच्यावरून आपण जाणू शकतो की भक्तीमध्ये येण्यासाठी, भक्ती मार्गासाठी आपल्याला ह्या पूर्व शिक्षणावर अवलंबून राहायची काही आवश्यकता नसते. जर व्यक्ती नाम जप करतो आहे, दृढतेने भक्तिमय जीवन जगतो आहे, तर त्याचं निश्चितच शुद्धीकरण होणार आहे. आपण जाणतो प्रभुपादांचे गुरु आहेत श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर. तर त्यांचे गुरु जे आहेत, गुरु आहेत श्रील गौर किशोरदास बाबाजी महाराज. यांचं काही फार शिक्षण झालेलं नव्हतं, पण जसे ते प्रवचन द्यायला बसायचे त्या प्रवचनामध्ये ते वैदिक शास्त्रातील विविध श्लोकांचा संदर्भ द्यायचे, इतके संदर्भ द्यायचे, इतके श्लोक बोलायचे, त्याचं श्लोकाचं भाषांतर सांगायचे की ऐकायला येणारे सगळे चकित होऊन जायचे की अरे हे तर फारसे शिकलेले नाहीत आणि वैदिक शास्त्रातलं एवढं सगळं कसं काय ते सांगू शकतात. तर अशा प्रकारे आपण या उदाहरणाने सुद्धा जाणू शकतो की ही जी आध्यात्मिक जीवनातील जी प्रगती आहे ती पूर्व शिक्षणावर किंवा पूर्व पात्रतेवर अवलंबून नसते. जसं आपण भगवद्गीतेचा जो 10.10 श्लोक बघतो, तेषाम सतत युक्तानाम, तर भगवंत बघतायत की असे भक्त सतत माझ्या भक्तिमय कार्यामध्ये मग्न आहेत, तर भगवंत काय करतात, ददामी बुद्धी योगम तम, तर त्यांना बुद्धी प्रदान करतात. येन माम उपयांती ते, भगवंत म्हणतात माझ्याकडे कसं परत यावं ह्याचं ज्ञान बुद्धियोग मी त्या माझ्या भक्तांना देतो. तर असे हे जे भगवंत आहेत ते भक्ताच्या हृदयात ज्ञान प्रकट करतात. आपण 10.11 श्लोक पण बरेचदा चर्चा केली आहे. त्यामध्ये भगवंत म्हणतात तेषाम एवानुकंपार्थम, तर असा हा जो भक्त आहे तो सतत माझ्या भक्तीत मग्न आहे, तर त्याच्यावर अनुकंपार्थम, अनुकंपा, त्याच्यावर कृपा करण्यासाठी मी त्याच्या हृदयात ज्ञानाचा द्वीप प्रज्वलित करतो. दीप म्हणजे ज्ञानाचा दीप, म्हणजे मी असं त्याला ज्ञान देतो त्याच्या हृदयात की जेणेकरून त्याच्या हृदयातला जो अंधकार आहे तो नष्ट होऊन जाईल त्या दिव्याच्या उजेडाने. <coughs> तर भक्त हा भक्तिमय कार्य करतो, त्याचा प्रयत्न भगवंत हृदयात आहेत, परमात्मा रूपात आहेत ते बघतात आणि त्या भक्ताच्या हृदयातलं अज्ञान नष्ट करतात. म्हणून आपण जाणायचं आहे की जो आपण हरे कृष्ण महामंत्र म्हणतो आहे तो महामंत्र म्हणायला किंवा भक्तिमय कार्य आहेत जे आपण श्रवणम करतो आहोत, कीर्तनम करतो आहोत, तर त्याच्यासाठी कोणत्याही योग्यतेची आवश्यकता नाही आहे. गरीब असो वा श्रीमंत असो, स्त्री असो वा पुरुष असो, लहान असो किंवा मोठा असो, शिकलेला असो किंवा न शिकलेला असो, कुणीही ही भक्तिमय कार्य करू शकतो.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.